आज इथे मी PBM बनवलेला आहे, पण PBM आपण जो हॉटेलमध्ये खातो त्यापेक्षाही चांगला. आपल्या ह्या छोट्या छोट्या चुकांमुळे आपली घरची जी PBMची भाजी बनवतो म्हणजे paneer batter masala बनवतो तो टेस्टला हॉटेलसारखा लागत नाही किंवा ढाब्यासारखा लागत नाही. तर कुठल्या त्या चुका टाळायच्या आणि कुठल्या छोट्या छोट्या गोष्टी यात करायच्या त्या मी तुम्हाला सविस्तर या व्हिडिओत सांगतेच आहे. त्याआधी तुम्ही जर ही रेसिपी फेसबुकवर बघत असाल तर माझ्या पेजला फॉलो करा आणि यूट्यूबवर बघत असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर लाईक, शेअर आणि कमेंट नक्की करा आणि व्हिडिओ पूर्ण बघा. हॅलो फ्रेंड्स, मी लतिका, Latika's kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. तर सगळ्यात पहिले इथे आपल्याला काय करायचं आहे, जेही वाटण बनवायचं आहे ते आपल्याला भाजायचं नाही आहे, इथे आपल्याला बॉईल करायचं आहे. तर मी 3 मीडियम साईजचे कांदे घेतलेले आहे आणि 4 टोमॅटो घेतलेले आहे. त्यासोबत सोबत इथे थोडंसं कोथिंबीर घालते. कोथिंबीरीच्या काड्या असेल तर फार छान, माझ्याकडे काड्या नव्हत्या, काड्या संपल्या होत्या म्हणून मी कोथिंबीर घातलेला आहे. त्यासोबत इथे घातलेले आहे 20 ते 25 काजू घेतलेले आहे, कारण की काजूशिवाय याची टेस्ट येत नाही. यात पाणी घालायचं वरपर्यंत, म्हणजे छान बॉईल झालं पाहिजे तेवढं पाणी घालायचं आणि याला गॅसवर ठेवून छान 5 मिनटं उकळू द्यायचं. म्हणजे खदखद उकळी आली पाहिजे, म्हणजे ते सगळे पदार्थ जेवढे आहेत ते छान सॉफ्ट झाले पाहिजे आणि काजूसुद्धा नरम पडला पाहिजे. तर याला गॅसवर ठेवलं आहे, गॅस सुरू केला आहे आणि 5 मिनटं याला छान उकळी येऊ दिलेली आहे. तर आता उकळी आलेली आहे. उकळी आल्यानंतर गॅस बंद करून द्यायचं आणि याला पूर्ण गार होऊ द्यायचं. तोपर्यंत याला वाटायचं नाही, कारण की मिक्सरचं पॉट खराब होण्याची भीती असते आणि गरम गरम वाटलं की आपल्या हातालासुद्धा चटका लागतो. तर आता हे गॅस बंद केलेली आहे, याला गार होऊ देते आणि गार झाल्यानंतर याला छान अगदी बारीक वाटायचं आहे. शक्यतो या स्टेजला तुम्ही टोमॅटोचा साल काढून घेता येतं, पण मी सालेसहित वाटते कारण की आपल्याला ही ग्रेव्ही पूर्ण चाळून घ्यायची आहे. आपल्याला हॉटेल किंवा ढाब्यासारखी अगदी सिल्की अशी ग्रेव्ही हवी आहे. तर हे मी काढून घेणार. थोडंसं हलकंसं गरम आहे पाणी. तर मिक्सरच्या पॉटमध्ये मी 2 भागात वाटते आहे. तुमचं जर मिक्सरचं पॉट मोठं असेल तर तुम्ही एका याच्यात वाटू शकता, मला 2 याच्यात वाटावं लागलं म्हणून. तर पहिल्यांदा मी वाटून घेते आणि मग दुसरा फेर पण वाटून घेते. तर ही मिक्सरच्या पॉटमध्ये काढलं आहे, आता याला छानपैकी असं वाटून घेते आहे. तर ही पहिला फेर वाटून झालेला आहे, तो मी चाळणीत काढून घेतलेला आहे. यात मी भांडे पण जास्त भरवत नाही आहे. ज्या कढईत मला PBM बनवायचं आहे ते कढई घेतलेली आहे, त्याच्यावर अशी चाळण ठेवलेली आहे आणि जी ग्रेव्ही आपण वाटून घेतली म्हणजे वाटण जे वाटून घेतलं ते वाटणसुद्धा यात घातलेलं आहे. आता दुसरा खेपेला दुसरं जे उरलेलं होतं टोमॅटो वगैरे ते पण सुद्धा वाटून घेते आणि या चाळणीत टाकून घ्यायचे. एकत्र सगळं आपल्याला छान चाळून घ्यायचं आहे. तर टोमॅटो टाकून घेतले. मिक्सरच्या पॉटमध्ये सुद्धा मी पाणी घालून थोडंसं टाकून घेते, म्हणजे मिक्सरच्या पॉटमध्ये जे लागलेलं असतं ते सुद्धा छान व्यवस्थित निघून जाते. ते इथे चाळून घेतले बघा, असे टोमॅटोचे साल पण निघून घेतले आणि काही जाडसरपणा असेल तो सुद्धा निघून जातो.
आता यातच मी एक माप छोट्या चमच्याने एक माप तेल घातलेलं आहे आणि हे बघा एवढं मोठं बटरचा तुकडासुद्धा घालून घेतलेला आहे. तुम्हाला जेवढं बटरचा तुकडा हवा असेल तेवढं घालून घ्यायचं आणि गॅसवर चढवून द्यायचं. जास्त काही आपल्याला भांडेसुद्धा भरवायचे नाही आहेत, भरपूरसे भांडे भरून तेच उगाच घासायचे नाही म्हणून. आता याला गॅसवर ठेवलं आणि याला छान तेल सुटतपर्यंत म्हणजे बटर सुटतपर्यंत याला छान होऊ द्यायचं, झाकून शिजून द्यायचं. तर याला झाकून मी छान शिजू दिले आहे व्यवस्थित. अधामधात आपल्याला ते छान व्यवस्थित फिरून पण घ्यायचं आहे, जेणेकरून ही जी ग्रेव्ही आहे तळाला लागायला नको. तर बघा छान झाकून मी व्यवस्थित असं शिजून घेतलेलं आहे. आता याला अजून फिरून अजून 2 मिनटं झाकून ठेवते. जेवढी ही ग्रेव्ही मंद आचेवर शिजेल तेवढी ती छान चवीला छान लागते आणि छान भाजीसुद्धा बनते. तर याला मंद आचेवर छान ग्रेव्ही तेल सुटतपर्यंत आपल्याला ही छान व्यवस्थित शिजून घ्यायची. आता परत झाकण उघडल्यानंतर छान तेल सुटलेलं आहे बघा, मस्त असं तेल बटर जे टाकलं होतं ते सुटलेलं आहे. आता यात काय करायचं आहे आपल्याला, यात पाणी घालून घ्यायचं आहे. आपल्याला ग्रेव्ही जशी पातळ घट्ट हवी असेल त्यानुसार. शक्यतो PBMची ग्रेव्ही जी असते ती घट्ट असते, म्हणजे एकदमही घट्ट नाही, जी पोळीला चिपकेल अशी. तर आता छानपैकी व्यवस्थित घोटून घेतलेलं आहे. आता यात मी पाणी घालते आहे, म्हणजे तुम्हाला जेवढी ग्रेव्ही थिक पाहिजे आहे त्यानुसार घालायचं, जेवढी पाहिजे त्याच्यापेक्षा थोडं जास्त घालायचं, कारण की आपल्याला ही भाजी अजून उकळणार तर पाणी कमी होणार, तर त्याच्यापेक्षा थोडं जास्त घालायचं, जेवढी घट्ट आहे त्याच्यापेक्षा थोडं जास्त घालायचं आहे. तर पाणी घालून घेतलेलं आहे, याला उकळी येऊ द्यायची आपल्याला व्यवस्थित छान मस्त. बघा किती सुंदरसा रंग पण खूप छान आलेला आहे, अगदी हॉटेलसारखाच रंग येतो. छोट्या छोट्या गोष्टी आहेत. याची PBMची ग्रेव्ही कधी बनवताना आपल्याला वाटण हे भाजायचं नाही आहे, वाटायचं आहे. वाटण वाटताना एक गोष्ट सांगायचं मी विसरली, यात वाटणाबरोबर सोबत सोबत मी अद्रक लसूणसुद्धा घातलेलं होतं, तर ते घालायचं मी सांगायचं विसरली, त्यामुळे सॉरी. तर आता छान जी आपण ग्रेव्ही आहे ते उकळी येऊ लागलेली आहे. त्यात तुम्हाला पनीरचे क्यूब्स ज्या आकाराचे हवे आहेत ते घालून घ्यायचे. त्यानंतर 1 चमचा साखर घालायची, 1 चमचा कसुरी मेथी घालायची. कसुरी मेथी घालायला विसरायचं नाही, कसुरी मेथी घालणं फार आवश्यक असे येत आहे, कारण की आपल्याला हॉटेलसारखी जर टेस्ट हवी आहे तर आपल्याला कसुरी मेथी, साखर हे घालणं आवश्यक आहे. सोबतच क्रीमसुद्धा घालायची आहे. तर इथे माझ्याकडे अमूलची क्रीम होती, ती घालून घेतलेली आहे आणि याला छान मस्त मंद आचेवर उकळू द्यायचं आहे. क्रीम व्यतिरिक्त जर तुम्हाला पनीरची भाजी अगदी सिल्की क्रीमी बनवायची असेल तर त्याची एंड स्क्रीनला मी त्याची रेसिपी दिलेली आहे, ती नक्की बघा. म्हणजे विदाऊट क्रीम पनीरची भाजी क्रीमी कशी बनवायची तीसुद्धा मी सांगितलेली आहे. तर आता क्रीमसुद्धा घालायची. ज्या गोष्टी सांगितलेल्या आहेत त्या गोष्टी घालणं फार आवश्यक आहे, त्याशिवाय तुमची भाजी हॉटेलसारखी बनणार नाही. सोबतच यात 2 चमचे तुम्ही आपलं जे टोमॅटो केचप असते ते सुद्धा घालायचं आहे. ते घातल्यानंतर उकळू द्यायची आणि अशी सर्व करायची. वरतून थोडंसं क्रीमसुद्धा गार्निशिंगला टाकायचं, म्हणजे आपली भाजी छान बनते. तर कशी वाटली आजची रेसिपी ते मला नक्की कळवा. तर भेटूया पुढच्या रेसिपीत, तोपर्यंत बाय.